मंडळी नमस्कार. मध्य प्रदेश, नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि या लगतचा अमरावती, यवतमाळच्या भागामध्ये आपण मागच्या दोन वर्षामध्ये पाहिलं आहे की सोयाबीन पक्वता अवस्थेमध्ये आलं की पिवळं पडलं, खळे खळे त्याचे वाळले आणि दाना कमी भरला, उत्पादनात खूप मोठी घट आली. मध्य प्रदेशमध्ये तर ही गोष्ट सातत्यानं मागच्या पाच सात वर्षापासून होत आहे आणि शेतकरी याला येलो मोझॅक असं म्हणतायत. हा येलो मोझॅक नसून जमिनीतून पसरणारा चारकोल रॉट हा रोग आहे आणि यामुळं सोयाबीन भरण्याच्या अवस्थेमध्ये पिवळं पडते आणि ते खळे खळे त्याचे हे होतात, दाणे भरत नाही आणि उत्पादनात मोठी घट येते. हा जमिनीतून बुरशीचा प्रकार आहे, पसरत पसरते ती बुरशी आणि यासाठी काही पांढऱ्या फुलाचे वाणं त्याला प्रतिकारक आहे, पण सगळ्याच सोयाबीनसाठी आपण पेरणीनंतर पन्नास दिवसाच्या दरम्यान ट्रायकोबुस्ट डी एक्स अर्धा किलो रेती, माती किंवा शेणखतामध्ये मिक्स करून जर पन्नास दिवसाच्या दरम्यान वापरला, फेकला एका एकरात अर्धा किलो ट्रायकोबूस्ट, तर नक्कीच तुमच्या त्या चारकोल रॉटला तिथे प्रतिबंध येऊ शकतो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात विदर्भातल्या तर सर्वच शेतकऱ्यांनी ट्रायकोबूस्ट डी एक्स सगळ्याच सोयाबीनमध्ये वापरलं पाहिजे. एखाद्या वेळेस पांढऱ्या फुलाच्या वाणामध्ये वापरलं नाही तरी चालेल, पण इतर वाणांमध्ये आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला हरकत नाही. त्यांना तुमचा बुरशी जरी नाही आला, बुरशीचा रोग नाही आला तरी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया डिकम्पोजर म्हणून सुद्धा ट्रायकोबूस्ट काम करते. त्यासाठी आपल्याला त्या त्याचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. ट्रायकोबूस्ट डी एक्स हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी डेक्स्ट्रोज फॉर्ममधलं असल्यामुळं ते इतर वेटेबल पावडरपेक्षा दहा पट जास्त प्रभावी आहे. लगेच त्याचं काम दिसते. त्याचा डोस हा कमी वापरावा लागतो. वेटेबल पावडर आपल्याला एकरी चार ते पाच किलो वापरावं लागते, मात्र ट्रायकोबूस्ट डी एक्स हे फक्त अर्धा किलो आपण एकरी वापरू शकता. आणि पन्नास दिवसाच्या दरम्यानच का, तर सोयाबीनचा हा जो रोग आहे हा पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या दरम्यान येतो, त्यामुळं त्याला आपण पन्नास दिवसाच्या दरम्यान जर वापरलं तर योग्य वेळी त्याचं नियंत्रण होऊ शकतं. त्यामुळं मी स्पेशल विनंती करील, मी कळकळीची विनंती करील की सर्व शेतकरी बंधूंनी, सोयाबीन उत्पादक सगळ्याच शेतकऱ्यांनी पन्नास दिवसाच्या दरम्यान शेतामध्ये ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो रेती, माती किंवा शेणखतामध्ये मिसळून फेकून द्या. ते जमिनीत ओलावा आल्यानंतर ते बरोबर सगळीकडे पसरेल आणि त्याचं चा भविष्यात येणाऱ्या चारकोल रॉटचं आणि क्लोरेशियम रॉटचं ते योग्य नियंत्रण करेल. धन्यवाद.